नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट को-ऑपरेटिव बँक यामध्ये बघा विविध पदांसाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की यामध्ये प्रत्येक पदासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, कोणत्या पदासाठी अनुभवाची गरज आहे, वयोमर्यादा किती लागणार, पगार किती मिळतो आणि निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक नवीन भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की the Maharashtra State Cooperative Bank Limited यांच्याकडून नवीन जाहिरात तुम्हाला इथे दिसून येणार आहे. Advertisement number two M S C bank दोन हजार पंचवीस सव्वीस. यामध्ये तुम्हाला खाली ज्या पदाचे नाव दाखवण्यात आलेले आहे की कोणत्या पदाची जी भरती केल्या जाणार आहे. तुम्ही इथं बघू शकता की recruitment of trainee officer in junior officer grade associate, typist in associate grade, peons in the subordinate grade and drivers in the driver grade in the Maharashtra State Cooperative Bank Limited, Mumbai. बघा, याची जी संपूर्ण माहिती मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. त्याआधी जर बघितलं तर बघा, ऑनलाईन अर्जाची दिनांक आणि शेवटची तारीख काय सांगण्यात आलेली आहे. तर बघा, ॲप्लिकेशन स्टार्ट डेट म्हणजे की बघा ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे, जे की सतरा जुलै दोन हजार पंचवीस पासून या ॲप्लिकेशन भरायला सुरुवात झालेली आहे. आणि लास्ट डेट काय दाखवण्यात आलेली आहे तर बघा सहा आठ दोन हजार पंचवीस आणि जे ॲप्लिकेशनची जी फीस भरायची लास्ट डेट आहे ते पण सहा आठ दोन हजार पंचवीस असणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणखी जर खाली बघितलं आपण तर बघा तुम्ही इथं बघू शकता प्रत्येक पदाबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. आता सर्वात आधी जर बघितलं आपण तर बघा पोस्टचे नाव दाखवण्यात आलेलं आहे ट्रेनिंग ज्युनियर ऑफिसर, जे की बघा टोटल जे चौवेचाळीस जागा यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय मागण्यात आलेलं आहे की graduate in any discipline with at least fifty percent marks and should have pass matriculation examination with Marathi as one of the subject. म्हणजेच की बघा तुमची जी पदवी आहे ती कोणत्याही शाखेतील झालेली असेल आणि तुम्हाला जर का पन्नास टक्के मार्क्स असतील तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आणि दहावीमध्ये बघा तुमचा मराठी विषय असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे की यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे की मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन म्हणजे की दहावीच्या परीक्षेमध्ये मराठी जो आहे तुमचा सब्जेक्ट असायला हवा आणि त्यासोबतच तुमची दहावी असणे गरजेचं आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि यासाठी जर बघितलं तर बघा एक्सपिरियन्स मागितला गेलेला आहे दोन वर्षाचा, जो की बँकिंग फील्डमध्ये मागितला आलेला आहे. Minimum two year experience in banking field इथे तुम्ही बघू शकता. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा एज लिमिट इथं दाखवण्यात आलेली आहे की मिनिमम एज जे आहे तुम्हाला तेवीस वर्ष आणि मॅक्झिमम जे आहे वयोमर्यादा तुम्ही इथं बत्तीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. आणि बघा trainee junior officer will be paid in stipend. Stipend किती मिळणार आहे तर बघा तुम्हाला महिन्याला जो आहे तीस हजार रुपये मिळणार आहे, जो की ट्रेनिंग पिरियडसाठी असणार आहे. आणि जेव्हा तुमचं ट्रेनिंग पिरियड कंप्लीट होणार आहे त्यानंतर बघा तुम्हाला जे रेग्युलर सॅलरी असते बँकची तुम्हाला पर मंथला जे बावन्न हजार शंभर रुपये एवढी मिळणार आहे.
आता बघा, दोन नंबरची जी पोस्ट तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे ट्रेनिंग असोसिएट, यामध्ये बघा टोटल जे आहे पन्नास जागा रिक्त आहेत. आणि यामध्ये जर बघितलं आपण एज्युकेशनल क्वालिफिकेशनबद्दल तर सेम तुम्हाला बघा graduate in any discipline with at least fifty percent marks, म्हणजेच की बघा तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी आणि पन्नास टक्के जे आहे तुम्हाला घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही अप्लाय करू शकता. आता जर बघितलं आपण खाली आणखी याबद्दल तर बघा तुम्हाला एक्सपिरियन्स याबद्दल मागितण्यात आलेला नाही आहे. इथं बघा एक्सपिरियन्सबद्दल इथं मॅन माहिती देण्यात आलेली आहे की not mandatory, म्हणजेच की तुम्हाला यामध्ये कुठलाही एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. फक्त तुमचं जे आहे कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे पन्नास टक्के गुणांसह. आणखी जर बघितलं एज लिमिटबद्दल तर बघा तुम्ही इथं बघू शकता की मिनिमम जे आहे एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम जे अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. आता जर बघितलं आपण यासाठी जर बघा ट्रेनिंग पिरियडला तुम्हाला पंचवीस हजार प्रति महिना जो आहे सॅलरी देण्यात येणार आहे आणि जेव्हा तुमची ट्रेनिंग कंप्लीट करण्यात येणार आहे तेव्हा तुम्हाला चौतीस हजार चारशे एवढी तुम्हाला सॅलरी देण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणखी जर बघितलं आपण तीन नंबरचा पोस्ट जे आहे training typist in associate grade, ज्यामध्ये बघा तुम्हाला नऊ जागा रिक्त दिसून येणार आहे. यामध्ये बघा तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन, म्हणजे की कोणत्याही शाखेतील पदवी, पण बघा यामध्ये तुम्हाला कोणत्याही गुणांची अट नाही आहे. यामध्ये क्लिअरली ते सांगण्यात आलेलं आहे की have Marathi as one of the subject matriculation examination, म्हणजेच की दहावीच्या परीक्षेमध्ये तुमचा मराठी हा सब्जेक्ट असणे आवश्यक आहे आणि ग्रॅज्युएशन तुम्ही कोणती म्हणजे किती टक्के तुम्हाला मिळाले असतील तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. यामध्ये फक्त ग्रॅज्युएशन पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर जर बघितलं तर बघा यामध्ये प्रोफेशनल क्वालिफिकेशनबद्दल इथे माहिती देण्यात आलेली आहे की it is a mandatory for the candidate to pass government commercial certificate exam thirty word per minute किंवा Marathi typing and forty word per minute in English typing. Candidate should have proficiency in the computer application, word processing and spreadsheet. बघा यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला टायपिंग मागण्यात आलेली आहे जे की असणं आवश्यक आहे. तुम्ही इथं बघू शकता preference will be given to candidate who have complete Marathi English stenography course, म्हणजेच की ज्या विद्यार्थ्यांची टायपिंग झालेली आहे त्यांना यामध्ये प्रिफरन्स देण्यात येणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि यामध्ये बघा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स मागितण्यात आलेला नाही आहे. पण बघा तुम्हाला जर having work experience as D T P operator, म्हणजेच की डी टी पी ऑपरेटर म्हणून जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला सर्वात आधी प्रिफरन्स दिला जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा एज लिमिटबद्दल यामध्ये जर बघितलं तर मिनिमम एज जे आहे तुम्हाला एकवीस वर्ष आणि मॅक्झिमम जे वय वर्ष आहे तुम्हाला अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये बघा स्टायपंडबद्दल माहिती देण्यात आलेली आहे की प्रति महिना जो आहे तुम्हाला ट्रेनिंग पिरियडला जो आहे पंचवीस हजार रुपये देण्यात येणार आहे आणि जेव्हा तुमची ट्रेनिंग कंप्लीट केला जाणार आहे तेव्हा तुम्हाला चौतीस हजार चौ चारशे रुपये जे एवढी तुम्हाला मिळणार आहे सॅलरी. त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर बघा कन्फर्मेशन इन सर्व्हिस, जे की तुम्हाला इथं बघा ट्रेनिंग जे आहे तुम्हाला बारा मंथची राहणार आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला प्रोबेशन पिरियड जे सहा महिन्यात इथे दाखवण्यात आलेले आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घेसाल. त्यानंतर बघा चार नंबरची जी पोस्ट आहे सर्वात महत्त्वाची जर बघितली, ज्या विद्यार्थ्यांची जी आहे दहावी पास झालेली असेल आणि त्यांच्याकडे जर एल एम यू लायसन्स असेल, म्हणजेच की लोअर मोटर व्हेकलचं जर लायसन्स त्यांच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. पण बघा तुम्हाला इथं टोटल जे पोस्ट आहे सहा जागा यामध्ये रिक्त दिसून येणार आहे, ज्यामध्ये बघा तुम्हाला दहावी असणं आवश्यक आहे.
आणि त्यासोबतच तुमच्याकडे जे आहे should have valid L M U licence जे आहे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि एज लिमिट जर बघितली आपण तर बघा, मिनिमम एज लिमिट आहे अठरा वर्ष आणि मॅक्झिमम जे आहे तीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये जर बघितलं आपण तर बघा, तुम्हाला प्रति महिना बावीस हजार रुपये एवढा जो आहे स्टायपेंड दिला जाणार आहे ट्रेनिंग पिरियडला. आणि ट्रेनिंग जशी तुमची कंप्लीट होणार तेव्हा तुम्हाला सत्तावीस हजार सातशे एवढी तुम्हाला सॅलरी इथे मिळणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अनुभव मागण्यात आलेला नाही आहे, तुम्ही इथं क्लिअरली इथं बघू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला सर्वात खालची जी पोस्ट आहे ट्रेनिंग पिऊन्स, म्हणजे की यामध्ये जर बघितलं आपण तर टोटल जे आहे अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत. यामध्ये बघा, फक्त तुमची दहावी पास असणे गरजेचं आहे, यामध्ये इथे सांगण्यात आलेलं आहे. आणि preference will be given to candidate who have completed electrician plumbing course. बघा, ज्यांचं इलेक्ट्रिशियन प्लंबिंग कोर्स कंप्लीट झालेला असेल त्यांच्यासाठी यांनी प्रिफरन्स देण्यात आलेला आहे. ज्या व्यक्तींचा इलेक्ट्रिशियन प्लंबिंगमध्ये कोर्स कंप्लीट झालेला असेल त्यांनी जर अप्लाय केला तर सर्वात आधी त्यांना प्रिफरन्स दिला जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता एज लिमिटबद्दल जर बघितलं आपण तर बघा, मिनिमम अठरा वर्ष आणि मॅक्झिमम जे तीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आता यामध्ये बघा, तुम्हाला मंथली जो स्टायपेंड आहे वीस हजार रुपये देण्यात येणार आहे ट्रेनिंग पिरियडला आणि ट्रेनिंग पिरियड कंप्लीट झाल्यानंतर चोवीस हजार पाचशे रुपये जे पर मंथला तुम्हाला इथे देण्यात येणार आहे, तुम्ही इथं बघू शकता. यामध्ये पण बघा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अनुभव आहे तो मागण्यात आलेला नाही आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर जर खाली बघितलं आपण की याचा एक्झाम सिलेबस कसा प्रकारे असणार आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे. आता जर बघितलं तर बघा, तुम्हाला इथं ॲप्लिकेशन प्रोसिजरबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही या पी डी एफमधून सविस्तर बघू शकता. आता हे पी डी एफ मी तुम्हाला आधीच सांगितले, Telegram दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघून घेसाल. आता जे मेन मेन पॉईंट आहे मी तुम्हाला यामध्ये कव्हर करणार आहे. बघा, यामध्ये देण्यात आलेला आहे की पेमेंट ऑफ फीज, म्हणजेच की बघा एक्झाम फीज किती लागणार आहे. तर बघा, ट्रेनिंग ज्युनियर ऑफिसरसाठी जर बघितलं तर सतराशे सत्तर रुपये इन्क्लुडिंग जी एस टी, म्हणजेच की बघा सतराशे सत्तर रुपये तुम्हाला ॲप्लिकेशन फीज लागणार आहे ट्रेनिंग ज्युनियर ऑफिसरकरिता. आणि जे बाकीचे चार पोस्ट तुम्हाला इथे दिसून येणार आहे त्यासाठी जर बघितलं तर अकराशे ऐंशी रुपये जे आहे एक्झाम फीज लागणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर जर बघितलं आपण खाली की एक्झाम सिलेबसबद्दल कशा प्रकारे यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे, प्रत्येक पदाची जर बघितली आपण तर तुम्ही सर्व माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा, तुम्हाला इथं सिलेक्शन प्रोसिजरबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, जे की बघा सर्वात आधी जर पोस्ट बघितली ट्रेनिंग ज्युनियर ऑफिसर. आता बघा, याची जी एक्झाम आहे ते I B P S conduct करणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये जे बँकिंगची एक्झाम आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे की online examination by I B P S and personal interview याचा पण होणार आहे, जे की ज्युनियर ऑफिसर ट्रेनिंगची ही जी पोस्ट आहे. आता जर बघितलं तर बघा, तुम्हाला चार सब्जेक्ट यामध्ये दिसून येणार आहे: professional knowledge, English, banking and general awareness, quantitative and numerical ability. ज्यामध्ये बघा प्रत्येक जे तुम्हाला सेक्शन देण्यात आलेलं आहे चाळीस क्वेश्चन तुम्हाला विचारला जाणार आहे आणि ऐंशी मार्क असणार आहे. बघा, टोटल जे आहे तुमचे मार्क्स दोनशे आहे आणि टोटल जे क्वेश्चन आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे एकशे साठ असणार आहे. आणि व्हर्जन जो आहे म्हणजे की ओनली इंग्लिश या भाषेमध्ये तुमचा हा पेपर होणार आहे आणि टोटल जे आहे तुम्हाला दोन तासाचा जो टाइम देण्यात आलेला आहे या पदासाठी. आता जर खाली बघितलं आपण आणखी तर बघा, the post of trainee associate याची जर बघितलं आपण माहिती तर बघा तुम्हाला जे सेम तुम्हाला इथे दाखवण्यात आलेली आहे, जे की पहिल्या पदासाठी आपण बघितलेली होती, सेम यासाठी एक्झाम सिलेबस तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे.
त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर बघा टायपिस्ट ट्रेनिंग, टायपिस्ट ट्रेनिंगसाठी जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला इथं चेंजेस दिसून येणार आहे. तर बघा, सर्वात आधी जर बघितलं आपण Marathi language and comprehension, reasoning ability, general awareness, quantitative and numerical ability. Total जर नंबर ऑफ क्वेश्चन बघितले तर एकशे साठ असणार आहे आणि मार्क्स जे आहे दोनशे असणार आहे. यामध्ये बघा तुम्हाला मराठी लँग्वेज आणि कॉम्प्रिहेन्शन ही ओनली मराठी म्हणजेच की या भाषेमध्ये हा जो आहे पेपर होणार आहे आणि बाकीचे सेक्शन आहे ते ओनली इंग्लिशमध्ये होणार आहे. यामध्ये पण बघा तुम्हाला दोन तासाचा टाइम पिरियड देण्यात आलेला आहे. आणि यामध्ये बघा तुम्हाला फेज वन आणि फेज टू बद्दल माहिती देण्यात आलेली आहे, की जे की बघा स्किल टेस्टबद्दल फेज टू असणार आहे. तुम्ही इथं बघून घेसाल की the candidate who will obtain qualifying marks in the phase one examination will be required to appear in the skill test for typing as per bank privilege policy. बघा, टायपिंग टेस्ट म्हणजेच की फेज टू मध्ये बघा स्किल टेस्ट म्हणजेच की यामध्ये तुमची टायपिंग होणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि सर्वात शेवटची जर बघितलं आपण तर बघा for the post of trainee peons and trainee driver यासाठी जर बघितलं तर बघा तुम्हाला जे सब्जेक्ट देण्यात आलेले आहे यामध्ये reasoning, general English, general awareness, numerical ability. Number of question जर बघितले तर बघा एकशे वीस असणार आहे आणि मॅक्झिमम मार्क्स एकशे वीस असणार आहे. प्रत्येक सेक्शनला तुम्हाला पंचवीस मिनिट, पंचवीस मिनिट आणि जनरल अवेअरनेससाठी पंधरा मिनिट आणि न्यूमेरिकल ॲबिलिटीसाठी पंचवीस मिनिट यामध्ये देण्यात आलेले आहे. टोटल जे आहे तुम्हाला दीड तास यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि याची जो एक्झाम असणार आहे बाय लँग्वेज असणार आहे, इंग्लिश आणि मराठी या भाषेमध्ये. जे की बघा ज जनरल इंग्लिश आहे हा इंग्लिश लँग्वेजमध्ये असणार आहे आणि बाकी जे आहे तुम्हाला मराठी आणि इंग्लिश या भाषेमध्ये दिसून येणार आहे. आणि बघा तुम्हाला इथं मिनिमम जो आहे स्कोर किती घ्यावा लागेल यामध्ये सांगण्यात आलेला आहे की candidate have to score minimum fifty percent, sixty percent as qualifying marks for being shortlisted as personal interview. बघा तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जर बघितलं शॉर्टलिस्ट करण्यासाठी तुम्हाला पन्नास टक्के किंवा साठ मा टक्के जे आहे तुम्हाला पहिल्या स्टेजमध्ये क्वालिफाय करण्यासाठी एवढे टक्के घेणे अनिवार्य असणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्हाला बघा तुम्हाला इथं एक्झामिनेशन सेंटरबद्दल माहिती देण्यात आलेली आहे की कोणत्या सेंटरवर तुमची एक्झाम असणार आहे. The online written test examination will be held at Mumbai, Pune, Nagpur, Nashik, Aurangabad, Nanded and Kolhapur. हे तुम्हाला जे आहे तुम्हाला इथं सेंटर देण्यात आलेले आहे. आता बघा संपूर्ण जे माहिती आहे मी तुम्हाला सांगितलेली आहे, संपूर्ण माहिती तुम्ही यावरून बघून घेसाल. आणि जर काही तुम्हाला अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. आता या भरतीची प्रत्येक अपडेट जे आहे तुम्हाला मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि Telegramला पण जॉईन होऊन जा, जेणेकरून या भरतीची संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि जर का तुम्हाला बँकिंग रिलेटेड सर्व काही पी वाय क्यू क्वेश्चन पाहिजे असतील तर नक्कीच जे आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला ते प्रोव्हाइड करू शकेल. बघा खूप कमी विद्यार्थी यासाठी अर्ज करणार आहेत, कारण की जर बघितलं आपण तर बघा यासाठी जर बघितलं तर खूप जास्त एक्झाम फीज यांनी मागितलेली आहे अकराशे ऐंशी रुपये आणि खूप कमी विद्यार्थी ही जी एक्झाम फीज आहे ते भरतील आणि खूप कमी विद्यार्थी यासाठी अप्लाय करणार आहात. म्हणून तुम्ही ही जी सुवर्ण संधी आहे बँकिंग फील्डमध्ये ज्यांना कोणाला काम करायचे असेल त्यांनी नक्कीच यासाठी अप्लाय करा. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.